पार्डी पोहकरमध्ये प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला उत्साहाचा जल्लोष, हजारो रुपयांच्या बक्षिसांसह भव्य आयोजन सहा डिसेंबरला. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात पार्डी पोहकर येथे प्रीमियर लीग क्रिकेटच्या खुल्या सामन्यांचं भव्य आयोजन सहा डिसेंबर रोजी करण्यात आले. या स्पर्धेचे भव्य उद्घाटन आमदार संतोष बांगर यांनी आणि माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि शिवसेना युवा जिल्हा प्रमुख राम कदम यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या स्पर्धेसाठी हजारो रुपयांची आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली असून परिसरातील सर्व क्रिकेट प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आयोजकांकडून आवाहन करण्यात आलंय. या प्रीमियर लीगमध्ये जिंकणाऱ्या संघांसाठी बक्षीस संरचना पुढील प्रमाणे आहे. प्रथम पारितोषिक एकावन्न हजार एक रुपये, प्रायोजक विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब. द्वितीय पारितोषिक एकतीस हजार एक रुपये, नामदेवराव कोरडे, महेश इलेक्ट्रिकल अँड कन्स्ट्रक्शन, हिंगोली. तृतीय पारितोषिक एकवीस हजार एक रुपये, सुनील अवचार सापडगावकर. चतुर्थ पारितोषिक अकरा हजार एक रुपये, पाचवे पारितोषिक सात हजार एक रुपये, सहावे पारितोषिक पाच हजार एक रुपये. यासोबतच विविध मान्यवरांकडून man of the match series man of the series, man of the match आणि अन्य विशेष पुरस्कारांसाठीही रोख रक्कम आणि आकर्षक गिफ्ट्स देण्यात येणार आहेत. ही क्रिकेट स्पर्धा राजे संभाजी क्रिकेट स्टेडियम, पारडी पोहकर येथे खेळवण्यात येणार आहे. तर या स्पर्धेचं आयोजन दुधागिरी क्रिकेट क्लब, पारडी पोहकर यांनी केलं असून संपूर्ण स्पर्धेचं मार्गदर्शन माजी सभापती गजानन पाटील करीत आहे. उद्घाटन सोहळ्यासाठी आमदार संतोष बांगर, भाऊराव पाटील गोरेगावकर, राम कदम, भास्करराव बेंगाळ, राजूभाऊ देशमुख, मधुराव इंगोले, सर्जेराव खंदारे, सरपंच रवी पोहकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. विदर्भातील सर्व क्रिकेटपटूंना या खुल्या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. पारडी पोहकर प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा आणि उत्साहाचा भव्य महोत्सव. हिंगोलीवरून Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.